लग्नासाठी स्थळ शोधताय? आजच नोंदणी करा. श्री संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक. माळी समाज वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सहा. ठिकाण माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटरच्या पाठीमागे, द्वारका, नाशिक. स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा, नोंदणी करा आणि निश्चिंत व्हा.
जशी राजा राणीची ग जोडी.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर शहरात डॉक्टर चौरे परिवाराचे वैद्यकीय क्षेत्रात एक नवीन पाऊल. योगिता आयुर्वेदिक व पंचकर्म क्लिनिकचे भव्य उद्घाटन शुभारंभ एम डी आयुर्वेद वैद्य प्रवीण जोशी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून व फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार बापूसाहेब चौरे हे होते. पिंपळनेर शहरात विद्यानंद हायस्कूल समोर चिक्षे रोड येथे आयुर्वेदाचे नवीन सेवा केंद्र म्हणून प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जितेश चौरे यांच्या सहचरणी डॉक्टर योगिता चौरे यांचे आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिकचे उद्घाटन नुकतेच धुळे येथील एम डी आयुर्वेद तज्ज्ञ वैद्य प्रवीण जोशी यांनी केले. यावेळी योगिता चौरे यांनी जीवन जगण्यासाठी पंचम व आयुर्वेद कशा पद्धतीने काम करते याविषयी माहिती दिली. यावेळी माजी खासदार बापूसाहेब चौरे तसेच विजया चौरे, श्री जगदीश चौरे, सौ सुनंदा बहिरम, तुकाराम बहिरम, डॉक्टर जितेश चौरे, डॉक्टर योगिता चौरे, रोशनी चौरे, विजय चौरे तसेच पिंपळनेर शहरातील डॉक्टर असोसिएशनचे सर्व सदस्य, फार्मासिस्ट व लॅब असोसिएशनचे सिद्धिविनायक असोसिएटचे सर्व सदस्य तसेच गावातील मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिला प्रश्न आहे की पंचकर्म म्हणजे काय? आयुर्वेदात चिकित्साचे महत्वाचे दोन प्रकार सांगितलेत, शमन आणि शोधन. शमन म्हणजे औषधे देऊन वाढलेले दोष कमी करणे किंवा कमी झालेले घटक पुन्हा प्रमाणात आणणे, आणि दुसरे शोधन. दोष खूप प्रमाणात वाढले असतील किंवा कुठल्या शरीर घटकाला चिकटून बसलेले असतील तर त्यांना त्यापासून मोकळे करून शरीरातून जवळच्या मार्गाने बाहेर काढणे म्हणजे शोधन. पंचकर्म ही एक प्रकारची शोधन चिकित्सा आहे. बरेचदा खूप जास्त प्रमाणात वाढलेले दोष काढून न टाकता फक्त औषधे देऊन तात्पुरता उपाय केला तर हे दोष इतर शरीर घटकांचे नुकसान करतात. म्हणून जेव्हा दोष खूप वाढले असतील तेव्हा ते काढूनच टाकायला हवेत आणि हे फक्त आयुर्वेदातील पंचकर्माद्वारेच शक्य आहे.
दुसरा प्रश्न, ही पंचकर्मे कोणती? तर या पाच मुख्य प्रक्रिया आहेत. रोगाचे स्वरूप आणि दोष हे पाहून वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या जातात. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ही ती पाच पंचकर्मे. यामध्ये नुसते जुलाब, उलटी किंवा डिटॉक्स असे नाही, तर त्या दोषाची गती, त्यांचे प्रमाण, रुग्णाचे शरीर यांचे शास्त्रशुद्ध आकलन करून केलेली काटेकोर उपाययोजना म्हणजे पंचकर्म. तिसरा प्रश्न की हे करतात नेमके कसे? तर याचे तीन महत्वाचे टप्पे आहेत: पूर्वकर्म, प्रधान कर्म, पश्चात कर्म. शरीरात वाढलेले दोष जे शरीर घटकांना चिकटून बसलेले असतात त्यांना तिथून मोकळे करून पोटात आणून सहजगत्या शरीराबाहेर काढता येतील अशी योजना जी करतो त्याला पूर्वकर्म म्हणतात. यामध्ये स्नेहन आणि स्वेदन केले जाते. स्नेहन म्हणजे काही दिवस पोटातून औषधी तेल, तूप दिले जातात आणि अंगाला औषधी सिद्ध तेलाने मसाज केला जातो. या स्निग्धतेमुळे पेशींमध्ये चिकटून बसलेले दोष सुटे होतात. जसे तेल लावलेल्या भांड्याला पदार्थ चिकटत नाही त्याप्रमाणे अंतर्बाह्य स्निग्ध असलेल्या पेशींमध्ये दोष राहत नाहीत असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. दुसरं आहे स्वेदन. वेगवेगळ्या प्रकाराने घाम येईल असे उपाय म्हणजे स्वेदन. औषधी काढ्यांचे वाफारे देऊन उष्णतेमुळे सुटे झालेले दोष.
मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर योगिता जितेश चौरे. आपल्या पिंपळनेर शहरात आयुर्वेद पंचकर्म सेंटर घेऊन आली आहे मी. तर आपल्या आयुर्वेदाचं प्रयोजन मुख्यत्वे करून हे आहे, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम विकारमच प्रशमनम, म्हणजे स्वस्थ रोगी, स्वस्थ लोकांचं आयुष्य, स्वास्थ्य त्यांचं टिकवून ठेवणं किंवा त्यांना कुठलाही आजार होऊ नये याचं आयुर्वेदाचं प्रयोजन असतं.
मग आपण आयुर्वेद आयुर्वेदामुळे जनतेचं नक्कीच कल्याण या ठिकाणी होणार आहे किंवा रुग्णांना नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. पण आपल्याकडे पंचकर्म देखील हा उपचार पद्धती आहे. नेमकी पंचकर्म उपचार पद्धती म्हणजे काय?
आयुर्वेदात पंचकर्म म्हणजे शरीराची शुद्धी करणे. शुद्धीकरणाचे दोन प्रकार आहे, शमन आणि शोधन. शमन म्हणजे आयुर्वेद आयुर्वेद औषधी देऊन त्यांचं शरीरात त्यांचं शमन करणे, वाढलेल्या दोषांचं शमन करणे. आणि शोधन म्हणजे जे काही दोष वाढलेले असतात ते मुखाद्वारे, गुदाद्वारे, जवळच्या मार्गाने ज्यांचं जे वाढलेले दोष आहेत ते शरीराबाहेर काढणे, याला पंचकर्म म्हणतात. ते वेगवेगळे प्रकारचे असतात. वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण या काही मार्गाने ते आपण दोष शरीराबाहेर काढले जातात, याला पंचकर्म म्हणतात. जसं की शरीरामध्ये वात दोष वाढणे, पित्त दोष वाढणे, कफ दोष वाढणे याच्यामुळे आपल्याला आजार होत असतात. वात दोष वाढला म्हणजे सांधेदुखी होणे, पित्त दोष वाढला म्हणजे ॲसिडिटी होणे किंवा कफ दोष वाढल्यामुळे दमा लागणे, खोकला येणे, सर्दी होणे, असे जे काही आजार असतात हे दोष प्रकोपामुळे होत असतात. यांचं निर्हरण करण्यासाठी आपण पंचकर्माचा उपयोग करतो.
या ठिकाणी उपचार पद्धती करत असताना तुमच्याकडे इंजेक्शन, सलाईन वगैरे काही नसतं, पण मात्र उपचार घेतल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही पेशंटशी सांगता किंवा पेशंट या ठिकाणी थांबून असतो का घरी जातो?
नाही नाही, पंचकर्म करताना आपण पेशंटला काही नियोजन दिलेले असतात, काही आहार दिलेले असतात, त्याचे उपचार पद्धती करून पेशंटला आपण इथे बोलवतो. पंचकर्मानुसार आपण प्रत्येक कर्म करून पे पेशंटला तेवढा वेळ इथं देतो आपण आणि पंचकर्म झाल्यानंतर परत घरी पाठवतो.
किती दिवसाची उपचार पद्धती साधारणतः?
इथे साधारणतः तीन, पाच, सात, जसं जसे दुर्धर आजार असतील, जे खूप लाँग टर्म चालतात, जसे पक्षाघात असेल किंवा काही अजून दुसरे खूप क्रॉनिक डिसीज खूप वर्षापासून शरीरात राहिलेले असतील, त्यांना थोडा जास्त वेळ लागतो, काहींना कमी वेळ लागतो. ते आजाराच्या स्वरूपानुसार आपण ट्रीटमेंट देतो त्यांना.
लग्नासाठी स्थळ शोधताय? आजच नोंदणी करा. श्री संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक. माळी समाज वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सहा. ठिकाण माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटरच्या पाठीमागे, द्वारका, नाशिक. स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा, नोंदणी करा आणि निश्चिंत व्हा.
जशी राजा राणीची ग जोडी.